कार्यकर्ते प्रवीण सांगळे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना वह्या पुस्तक आणि खाऊचं वाटप. देवळाली कॅम्प प्रतिनिधी. राहुरी येथील अंगणवाडी आणि जिल्हा परिषद primary semi English school Rahuri Nashik या शाळेत सामाजिक कार्यकर्ते प्रवीण सांगळे यांचे औक्षण शाळेतील विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी पेढा भरवत केलं आणि याप्रसंगी इयत्ता पहिली ते पाचवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सामाजिक कार्यकर्ता प्रवीण सांगळे यांनी शालेय उपयोगी वह्या पुस्तक खोडरबर सस खाऊचे वाटप केले, वही पेन. या अगोदरही प्रवीण सांगळे यांनी शाळेची इमारत बांधण्यासाठी मदत केली आहे. तसेच विद्यार्थ्यांना पिण्याचे पाणी पिण्यासाठी पाण्याची टाकी भेट दिली आहे. शाळेच्या प्रांगणात वृक्ष देण्यात आले होते आणि मागील वर्षी विद्यार्थ्यांना पावसाळी छत्र्यांचं वाटप करण्यात आले होते. सामाजिक कार्यकर्ते प्रवीण सांगळे यांच्या माध्यमातून बऱ्याच वेळा शाळेसाठी आणि विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी नेहमी पुढाकार घेत असतात, असे राहुरी जिल्हा परिषद प्राय प्रायमरी इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका श्रीमती ज्योती पांढरे यांनी सांगितले. तसेच ज्येष्ठ नागरिक रामा सांगळे, मराठा मावळा संघटनेचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष संतोष भागवत आदींनी याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर राहुरी येथील ज्येष्ठ नागरिक शिवाजी घोरपडे, रामा सांगळे, सुखदेव बोडके, सुनील पानसरे यांच्यासह मराठा मावळा संघटनेचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष संतोष बाबा भागवत, युवा मोर्चाचे नाशिक जिल्हाध्यक्ष निलेश वैष्णव उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी गणेश फ्रेंड सर्कलचे अक्षय पानसरे, विक्रम सांगळे, प्रशांत पानसरे, गोविंद सांगळे, मिलिंद निर्भवणे, बंटी गायकवाड, मंगेश सांगळे, सचिन सांगळे, अनिकेत मानकर, सौरभ सांगळे, विवेक निर्भवणे, आकाश गायकवाड, शिवम कापसे, आदित्य आव्हाड, आकाश घुगे, साईल बोडके, भरत सांगळे, अमोल पानसरे, अंगणवाडीच्या शिक्षिका जया पानसरे आणि जिल्हा परिषद प्रायमरी सेमी इंग्लिश स्कूलच्या अध्यक्ष अर्चना सांगळे, शिक्षिका शुभांगी पाटील यांच्यासह राहुरीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bharat Chavan, B B S news, Rahuri, गाव भगूर, नाशिक.
नाहीये की त्यांच्याशी एवढे कनेक्टेड नाही, पण एक समाजकार्य, समाज नेता म्हणून माझ्यासाठी तरी ते माझे भाऊ आहेत, माझे दादा आहेत किंवा मुलांचे आवडते दादा आहेत. तर त्यांनी दरवर्षी न चुकता माझ्या शाळेमध्ये हा वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि माझ्या शाळेमध्ये काय
काही नको, सगळ्यात महत्वाचं सांगण्यासारखं जर म्हणतात ना की एक हिरो असतो मागे लपलेला, तो हिरो म्हणजे एक बेस्ट हिरो, एक बेस्ट भाऊ माझ्यासाठी. का ही इमारत जी शाळेची उभी राहिलेली आहे, आपल्याला मी सगळ्या गावातल्या लोकांना तो उभं केलंच, सरपंच उपसरपंच तो उभे केलेच, परंतु ही गावाची एवढी मोठी इमारत जर बांधली असेल ना, ती बांधताना जे मागे एक भूमिका होती सगळ्या ग्रुपची, आपली फ्रेंड सर्कलची जी गणेशा फ्रेंड सर्कलची जी ग्रुपची जी लीडर आहेत आपले प्रवीण दादा, तर ती जी भूमिका होती त्यावेळेस माझी शाळा, खरंच सांगते की माझी शाळा आणताना जे हातभार लावलेत त्यांनी, ते हातभार अतिशय महत्त्वाचे आहेत. माझ्या शाळेला ह्या इमारत बांधताना त्यांचं जे सहकार्य आहे, कारण आज ती इमारत नसती उभी राहू शकली, त्या प्रत्येक गोष्टीसाठी मी त्यांची आभारी आहे. माझ्या शाळेला पाणी नव्हतं, मला पाणी प्राप्त करून दिलं. माझ्या मुलांना दरवर्षी लेखन साहित्य खूप जास्त लागतं, ते लेखन साहित्य ते अगदी आठवणीने विचारतात ते मला की काय हवं काय नको, ते माझ्या शाळेला उपलब्ध करून देतात. जे पण पाहिजे ते मला मिळतं इथे, त्यासाठी मी त्यांची खूप आभारी आहे. आमच्या शाळेला पण त्यांनी बाग दिलेले आहेत, बाकडे दिलेले आहेत, त्यासाठी पण मी त्यांची आभारी आहे. मी त्यांना आता पुन्हा एक, मी आता एवढं काही दिलेलं आहे, मी पुन्हा आणखी एकदा मागणी करणार आहे त्यांच्याकडे. त्यांनी मला सांगितलेलं आहे की आपल्या शाळेला आपण ते जे गट्टू आहेत ना ते बसून घेऊ म्हणून असं सांगितलेलं आहे. आणि लवकरात लवकरच त्यांनी आणखी एक आश्वासन पण दिलेलं आहे मला की खूप वर्ष झालेले, आता शाळा तर बांधून झालेली आहे, आपल्या शाळेचं योगदान मी तर म्हणते अगदी वाखाणण्यासारखं आहे. शाळेची इमारत उभी राहिलेली आहे आपली, इतकी मजबूत इमारत बनवलेली आहे. आज स्लॅब नव्हते, एका वर्गाला स्लॅब नव्हता, तर दोन्ही वर्गाला आपण स्लॅब बनवले गावातल्या सगळ्या लोकांनी मिळून, प्रवीण दादांनी मिळून. मला वॉल कंपाऊंड नाही आहे. आणि आता परवाची घटना घडली आहे, एक मुलगा खेळता खेळता अगदी रस्त्यावर गेला, रस्त्यावर गेला, तो पडला, पण गाडी जवळ येऊन ब्रेक लावून गाडी तिथेच थांबली. म्हणजे कसं माहिती का, मला वॉल कंपाऊंडची खूप गरज आहे. मी सगळ्यांना हात जोडून विनंती करेल सगळ्यांना, कारण की तुम्ही इथे उपस्थित आहात, सगळे ज्येष्ठ नागरिक उपस्थित आहेत, आपल्या गावाचे समाजसुधारक नेते उपस्थित आहेत प्रवीण दादा, तर मी त्यांना विनंती करेल की आपल्या शाळेला लवकरात लवकर म्हणजे टॉयलेट बाथरूम होतं तेही त्यांनी उपलब्ध करून दिलं, ग्रामसेवकांशी बोलून त्यांनी ते उपलब्ध करून दिलं, त्याचबरोबर त्यांनी आता हे वॉल कंपाऊंड सुद्धा त्यांनी उपलब्ध करून द्यावं. त्यांनी वरती तुमच्या सगळ्यांच्या हातभार लागल्याशिवाय, तुमची हाक वरती गेल्याशिवाय मला लवकरात लवकर वॉल कंपाऊंड मिळणार नाही. आणि आत्ताची तुम्ही सगळ्यांनी उपस्थिती दाखवली आहे मोठ्या प्रमाणात, हीच उपस्थिती तुम्ही वरच्या अधिकाऱ्यांना जर दिली तर मला लवकरात लवकर वॉल कंपाऊंड सुद्धा भेटेल. तर मी त्यांनी जे हे प्रत्येक विद्यार्थ्याला चार चार पाच पाच या वह्या आणलेल्या आहेत, लेखन साहित्य आणले, आयडेंटिटी कार्ड सुद्धा आणलेले आहेत. तर आज आपल्या प्रवीण दादाच्या हस्ते, त्यांच्या फ्रेंड सर्कलच्या मित्रमंडळीच्या हस्ते, त्याचबरोबर गावातले ज्येष्ठ नागरिक आलेले आहेत यांच्या हस्ते, आपल्या ज्येष्ठ महिला आहेत त्यांच्या हस्ते मी त्यांना विनंती करेल की त्यांनी इथलं पुढील कार्य त्यांच्या हस्ते हे वाटपाचं कार्य सुरू करावं.
यांचा वाढदिवस आपण इथं साजरा करत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी प्रवीण भाऊ सांगळे हे वाढदिवस शाळेतील मुलांमध्ये, मित्रपरिवारामध्ये साध्या पद्धतीने साजरे करतात. आज या प्रवीण भाऊचं कामकाज जर सांगायचं झालं, तर सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात प्रवीण भाऊ. आजपर्यंत जिल्हा परिषद शाळेमध्ये काही मदत असेल, गावातील गोरगरीब कोणी पोलीस स्टेशनमध्ये अडलेला असेल, कुणावर खोट्या नाट्या केसेस कोणी केल्या असेल, तर त्यावेळेस प्रवीण भाऊ सांगळेला जर त्या आई वडील व्यथा सांगत असतात, ती व्यथा सांगतानंतर प्रवीण भाऊ कोणते आडेवेडे न घेता ताबडतोब त्या ठिकाणी जातात व त्या ठिकाणी मार्गदर्शन करतात आणि त्या कुटुंबाची त्या ठिकाणी सोडवणूक करतात.
शाळेचं तर द्याच, पण गावातील समस्या असतील, गावातील ग्रामपंचायतीच्या समस्या असतील, हे प्रवीण भाऊ सांगळे या ठिकाणी करतात. आणि त्यानंतर आजपर्यंत ज्येष्ठ नागरिकसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी आपल्या महादेव मंदिर येथे जे बाकडे टाकलेले आहेत, जे शेड मारलेले आहेत, बाकडे टाकलेले आहेत, हे बाकडे हे प्रवीण भाऊ सांगळे यांनी टाकलेले आहेत. प्रवीण या कामकाजामध्ये आडेवेडे कुठेही घेत नाही ना, राजकारण करत नाही. राजकीय वळण जास्त प्रवीण भाऊच्या मागे आहे, पण गावाच्या कामासाठी कोणत्याही कामासाठी प्रवीण भाऊ हा राजकारण करत नाहीये. असं या प्रवीण भाऊचं कामकाज या ठिकाणी माझं तर मत आहे तरुणांना सांगणं आहे तर प्रवीण भाऊच्या वाटेवर तुम्ही चला, प्रवीण भाऊच्या पाठीशी तुम्ही राहा. गावचा कारभार अशा होतकरू मुलांना, अशा चांगल्या मुलांना जे एज्युकेटेड आहेत, आजपर्यंत अनएज्युकेटेड लोकांनी कारभार केलेला आहे, पण एज्युकेटेड लोक आहेत त्यांच्या हातात कारभार द्या. गाव असा सुरळीत चालेल. गावाला निधी मिळवायचा असेल, कुठेही पंचायत समितीचा निधी मिळवायचा असेल तर प्रवीण भाऊ कायम अग्रेसर असतात. काही वेळेस ग्रामपंचायतीचे जे सदस्य आहेत हे काय करतात, काही सांगत नाहीये, मनमानी कारभार करतात, पण नाही, प्रवीण भाऊ गावकऱ्यांना व्यवस्थित विचारात घेतात. आज त्याच्या वाढदिवसाला बघा, हे ज्येष्ठ नागरिक इथं उभा आहेत, या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक आहे आणि आमच्या शिक्षिका Pandhare madam, Shubhangi Patil madam, Jaya madam, त्या ठिकाणी चाची ना चाची मॅडम, या सर्व इथं आहेत. त्यांना विचारा का प्रवीण भाऊचं कामकाज कसं आहे. असा आज प्रवीण भाऊचा वाढदिवस हा आम्ही कुणी नाही केला, पण या शाळेतील मुलांसाठी आणि शाळेमध्ये हा होतोय. आणि त्या निमित्तानं प्रवीण भाऊ दरवर्षी मुलांना वह्या, पुस्तकं, दप्तर, कंपास पेटी जी आवश्यक मुलांना विद्यार्थ्यांना जी आहे असे प्रवीण भाऊ या ठिकाणी आपल्याला देत आहेत. अशा प्रवीण भाऊच्या पाठीशी माझं तर मत तरुणांनी आणि सर्व गावकऱ्यांनी असावं, जेणे गाव सुरळीत आणि एकीने गाव राहील, असं प्रवीण भाऊचं कामकाज आहे. या ठिकाणी या प्रवीण भाऊंना मी स्वतः वैयक्तिक त्याला या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. प्रवीण भाऊ, तुझा कार्य असाच चालू दे, तुझ्या पाठीमागे आम्ही सर्व राहू. हे कामकाज चालू दे, गावचं मोठेपण गावाला मोठं कर आणि या शाळेला सर्वात जास्त मोठं कर. या ठिकाणी एक नमूद करावंशी वाटतं, या शाळेमध्ये विद्यार्थी वाढलेत, या आमच्या पांढरे मॅडम, पाटील मॅडम यांच्यामुळे विद्यार्थी वाढलेत. कारण जीव तोडून काम करतात. गोरगरिबाच्या मुलांना जर काही नसलं, ते स्वतः पदर खर्च करून त्या मुलांना बुट असतील, चप्पल असेल, काही कमी असेल त्या मुलांना, ते आमच्या पांढरे मॅडम, शुभ- शुभांगी पाटील मॅडम करताय. या ठिकाणी हे पण नमूद करावं अशी वाटतं. प्रवीणला या वाढदिवसाच्या लाख लाख माझ्या सांगळे कुटुंबाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
आमचे गावचे प्रेम भाऊ सांगळे, आज त्यांचा वाढदिवस. वाढदिवसानिमित्त आज अ, बालवाडीच्या शाळेमध्ये शिक्षिका, सर्व वयस्कर लोक, गुरुजन वर्ग आणि ते ज्या काही समाजकार्यामध्ये आज ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायतीत त्यांनी जिल्हा लेवलला जावा, जिल्ह्यातून पूर्ण आपलं महाराष्ट्र राज्य आहे, त्या राज्यापीठावरती बसावा, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. त्यांना पुढं काढण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे. आज आपण सांगतो साध्या साध्या, आपण शेवटपर्यंत साध्या काही डायरेक्ट नाही का केंद्रात सुद्धा बसू शकतो आपण. जसे देवीदास पिंगळे कशातच काही नव्हते, पण छोटे छोटे सदस्य ग्रामपंचायत, त्यांच्यानंतर झेडपी, आमदार, खासदार, म्हणजे हळूहळू ते पुढे गेले. तसंच आपण नाही का प्रवीण भाऊला जर साथ दिली तर ते पण हळूहळू पुढे जातील. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हे आयुष्य त्यांचं सुख समृद्धाचं, आनंदाचं भरभराट जावो, दीर्घ आयुष्य जाऊ. जय श्री महाकाल भैरव आदेश.